अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात पारंपरिक पद्धतीने लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरात दत्तजन्म सोहळा पार पडलाय. शेकडो भाविकांच्या गर्दीने फुललेल्या दत्त मंदिरामध्ये सायंकाळी सहा वाजता पाळणा होताच पुष्पवृष्टी झाली. नेत्रदीपक दत्तजन्म सोहळा डोळ्यात साठवण्याकरता भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मार्गी प्रदोष काळी राका मृग शीर्ष युक्त गुरुवारी अत्रिगृही अवतरुणी झालासे प्रकटची स्वभक्त कैवारी. राम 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 हरे हरे राम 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 रघोत्तमा राम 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 रघोत्तमा राम.
बुधवार पेठेतील श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिराचा परिसर भक्तिमय झाला होता. मंदिरात एकशे अठ्ठावीसाव्या वर्षी साजरा झालेल्या दत्तजन्म सोहळ्यानिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. कीर्तनकार हरिभक्तपरायण विश्वासबुवा कुलकर्णी यांच्या कीर्तनानंतर झालेल्या दत्तगुरूंच्या जयघोषात जन्मोत्सव साजरा झाला. दत्त महाराजांच्या विलोभनीय मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली. गुरुवारीच पौर्णिमा आल्यामुळे भाविकांचा उत्साह द्विगुणित झाला होता. प्रदोषकाळी रोहिणी नक्षत्रावर श्री दत्तजन्म सोहळा संपन्न झाला. पाळण्यावर पुष्पवृष्टी करून दिगंबरा दिगंबरा असा जयघोष करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज कदम जहागीरदार, कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट रजनी उकरंडे, कोषाध्यक्ष युवराज गाडवे, उपउत्सव प्रमुख अक्षय हलवाई, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, डॉक्टर पराग काळकर, सुनील रुकारी, राजेंद्र बलकवडे आदी उपस्थित होते. त्यानंतर दत्तगुरूंच्या पादुकांची भव्य पालखी प्रदक्षिणा मंदिरातून वाजत गाजत निघाली. वैभवशाली सुवर्णरथ, पारंपरिक दिंडी, शंखध्वनी पथक, अश्वबग्गी, नगारावादन व वाद्यपथकांच्या जल्लोषात हजारो भाविक देखील सहभागी झाले होते. सकाळी सहा वाजता ट्रस्टचे माजी विश्वस्त चंद्रशेखर व नूतन हलवाई यांच्या हस्ते लघुरुद्र, त्यानंतर पूनम व पवन आष्टेकर यांच्या हस्ते श्री दत्तयाग झाला. सकाळी आठ वाजता प्रातः आरती श्री साईबाबा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट शिरगावच्या कार्यकारी विश्वस्त विभावरी व रवी जाधव यांच्या हस्ते झाली. दुपारी साडेबारा वाजता ए बी I L उद्योग समूहाचे अध्यक्ष अविनाश व गौरी भोसले यांच्या हस्ते माध्यान्ह आरती करण्यात आली. याशिवाय क्विक हिलचे मॅनेजिंग डायरेक्टर कैलास व अनुपमा काटकर, सुहाना मसाल्याचे राजकुमार शेठ चोरडिया, विठ्ठल शेठ मनियार, अभय मांढरे, अंकुश काकडे यांची विशेष उपस्थिती होती. तर श्री योगाभ्यानंद माधवनाथ महाराज इंदोर यांच्यातर्फे विशेष अभिषेक माधव साने यांच्या हस्ते करण्यात आला. दिवसभर भाविकांना प्रसाद वाटप सुरू होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दत्त महाराजांचे दर्शन घेतले. भक्तांसाठी सकाळी सहापासून मंदिर खुले करण्यात आले असले तरी मध्यरात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.